Vidyarthi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ॲझोस्पिरिलम हे रिकामी जागा वर्गातील जैविक खत आहे. याचं उत्तर आहे जीवाणू. गर्डलिंग ही क्रिया कोणत्या फळपिकात प्रचलित आहे? याचं उत्तर आहे द्राक्ष. आंब्याची रिकामी जागा ही नियमित बहार देणारी येणारी जात आहे. याचं उत्तर आहे नीलम. नीलम. करडई पिकाचा रिकामी जागा या महत्त्वाच्या जाती आहेत. याचं उत्तर आहे भीमा व तारा. भीमा व तारा. काकडीवर्गीय पिकांचे वैशिष्ट्य कोणते? याचं उत्तर आहे स्त्री पुष्प व नर पुष्प भिन्न जागी असतात. फळांच्या विरळणीसाठी रिकामी जागा आम्लाचा वापर करतात. याचं उत्तर आहे सल्फ्युरिन ह्या आम्लाचा वापर करतात. सल्फ्युरिन. फ्लॉवर या पिकात काढणी केल्यास रिकामी जागा ही विकृती दिसते. याचं उत्तर आहे ब्लॅक हार्ट. कोकणात व पूर्व विदर्भात जमिनीतील ओलाव्यावर भातानंतर कोणते पीक घेतात? याचं उत्तर आहे वाल.
महाराष्ट्रात बीज अभिवृद्धीसाठी रिकाम्या जागाचा वापर करतात. याचं उत्तर आहे ग्रंथीखोड. गव्हाचे रिकामी जागा व रिकामी जागा हे अनुक्रमे बागायती व जिरायती वाण आहे. याचं उत्तर आहे त्र्यंबक व शरद. ठीक. मीजमाशी ही रिकामी जागा पिकावरील कीड आहे. याचं उत्तर आहे ज्वारी. आपत्कालीन परिस्थितीत भाताच्या लागवडीसाठी रिकामी जागा पद्धत वापरतात. याचं उत्तर आहे टोकन पद्धत. कृषी उत्पादनाचे मूलभूत साधन कोणते आहे? याचं उत्तर आहे भूमी. रिकामी जागा हे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. याचं उत्तर आहे कार्बनडेझियम. या प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी Vidyarthi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.